त्यानंतर न व्हावा वियोग जन्मो जन्मी, हरे जनासवे भेटी, न हो अंग संग तुटी, हा क्षम मागितला. आणि अशा संतांच्या संगतीत जर आपलं जीवन गेलं तरच काय आपल्या जीवनाचं भलं आहे. दोन प्रकारचं जीवन आहे, एक धिक्क जीवन आणि दुसरं भलं जीवन. धिक्क जीवन कशाला म्हणतात? मनुष्य जन्म प्राप्त होऊन आपल्याला जन्म मृत्यूची येरझार नाही संपवता आली, धिक्क जीवन. आणि मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे, या जन्मामध्ये जन्म मृत्यूची जी येरझार संपवली तर ते भलं जीवन. आणि असं भलं जीवन संत संगती वाचून दुसरीकडे प्राप्त होत नाही. म्हणून महाराज म्हणतात, तुम्हाला जर
तुका म्हणे जीने, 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 तुका म्हणे जीने. भले संत संगष्टाने, भले संत संगष्टाने, ऐसे ऐसे
तुका म्हणे जिणे भले संत संगष्टने, संतांच्या संगतीत जर आपला काल गेला तरच आपलं काहीतरी भलं आहे. आयसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. परंतु काही इथं बहुश्रुत मंडळी आहे, मोठ्या मोठ्याचे कीर्तन श्रवण केलेले आहे, म्हणून पाच मिनिटं वेदांत घेतो, सेवा समाप्त करतो. देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती, असं महाराज जे मागणी मागतात आपल्याला प्रतिप्रश्न करतो, कोणाच्या चित्तात देव नाही? लवकर बोला ना, ते कीर्तन बाराकडे घालील बरं का. कोणाच्या चित्तात देव नाही?
बोला, कोणाच्या चित्तात देव नाही? बोला की लवकर. सगळ्याच्या चित्तात देव आहे. आणि सगळ्याच्या चित्तात देव आहे तर मग तुकाराम महाराज देव वसे ज्याचे चित्ती त्याची घडावी संगती अशी मागणी का मागतात? सगळ्याच्या चित्तात देव आहे ना, मग अशी मागणी का मागतात? पण देवाबद्दल वेद, शास्त्र, पुराण हे काय, देव देव कसा आहे हे वेद सांगतो, शास्त्र सांगतो, पुराण सांगतो. व्यापिले नारायण आईसी गरजती पुराणे. सगळीकडे देवानं व्यापून टाकलेलं आहे असं पुराण गरजून हात वर करून सांगतात. आणि तुकाराम महाराज देव वसे ज्याचे चित्ती त्याची घडावी संगती अशी मागणी का मागतात? वेदाचा पुरावा देतो. हरि हा व्यापक सर्वगत हा तो मुख्यत्वे वेदांत. सगळीकडे हरी व्यापून आहे असं वेदांताचं मुख्य मत आहे. आणि असं मत असताना देव वसे ज्याची चित्ती त्याची घडावी संगती अशी मागणी महाराज का मागतात? शास्त्र काय म्हणतंय? जगे जगदीश शास्त्रे वदती सावकाश. मग अशी मागणी जगद्गुरु तुकाराम महाराज का मागतात? आता दररोज आपण म्हणतो पण आपल्या लक्षात येत नाही बरं का. सगळीकडे देव व्यापून आहे असं आपण रोजच म्हणतो.
सर्वघटी राम देहा देही एका, सर्वघटी राम देहा देही एका. सर्वघटी राम देहा देही, सर्वघटी राम देहा देही. सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. आ सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, आ सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, आ सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. हे कुणाचं मत आहे गायनाचार्य? सर्वाघटी राम देहादेही एक माऊलीचं.
माऊली.
आणि तुकाराम महाराज म्हणतात देववशे ज्याचे चित्ती त्याची घडावी संगती. एक मत आहे का दोन मत झाले? हा, एकच आहे.
मग अशी मागणी का मागतात तुकाराम महाराज? तुकाराम महाराजांना मान्य, देव सगळीकडे व्यापून आहे हे तुकाराम महाराजांना मान्य आहे. परंतु मी काही दृष्टांत देतो आपल्याला. लाकडात अग्नी आहे का नाही? लवकर बोला, कीर्तन सुटायचं असेल तर. हा आहे. मग लाकडात अग्नी आहे ना, पेटवा लाकडानं चूल, पेटवा ना लवकर लाकडानं चूल. जोपर्यंत लाकडानं चूल पेटत नाही तोपर्यंत कीर्तन सुटत नाही. लाकडानं चूल पेटेल का? लाकडात अग्नी नाही का? तोच लाकडातला अग्नी घर्षणाच्या द्वारा जर तो अग्नी प्रज्वलित झाला तर तो दाहकतेची क्रिया करू शकतो. तद्वत तुमच्या आमच्या चित्तामध्ये देव आहे, सामान्य रूपानं आहे. संतांच्या चित्तामध्ये तो आहे, विशेष रूपानं आहे. आपल्या चित्तामध्ये देव आहे, परंतु त्याची आपल्याला ओळख नाही, त्याचा आपल्याला अनुभव नाही, त्याचा कधी आपल्याला साक्षात्कार झाला नाही. संतांच्या संगतीत जर आपण गेलो, त्या देवाची ओळख आपल्याला करून देतील, साक्षात्कार करून देतील आणि त्या देवाचा अनुभव आणून देतील आणि जीवनाचं कृतकल्याण होईल. या कारणास्तव देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. साठ सत्तर वर्षापूर्वी आगपेटीचा शोध लागला नव्हता, तेव्हा लोक विस्तू कशानं पाडित होते? बरीच जुनी मंडळी.